शिक्षणप्रेमी मित्रांनो, नमस्कार. केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून एक अपडेट आलेली आहे. त्या अपडेटविषयी आपल्याला थोडक्यात जाणून घ्यायचं आहे. शुद्धिपत्रक आलेलं आहे. हे शुद्धिपत्रक 15 तारखेला म्हणजे कालच वेब संकेतस्थळावर उपलब्ध झालेलं आहे. या अपडेटमध्ये काय म्हटलेलं आहे की आपण जो केंद्रप्रमुख विभागीय परीक्षेच्या संदर्भातली नोटिफिकेशन आहे, त्यानुसार जी परीक्षा 1/12 ते 5/12/2025 या कालावधीत आयोजित केली जाणार आहे. याच्यात मुद्दा क्रमांक 4मध्ये पात्रतेसंदर्भात एक मुद्दा दिला होता की त्याच्यामध्ये अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची BA, BCom, BSc उत्तीर्ण आवश्यक होते असं यापूर्वी सांगितले होते. आणि जिल्हा परिषद प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर किमान 6 वर्ष सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे असेही नमूद केले होते. त्यानुसार तसेच शिक्षण सेवा ग्राह्य कालावधीसुद्धा ग्राह्य धरण्यात येईल असे म्हटले होते. तर याच्यात त्यांनी दिलं होतं की 4.3मध्ये 1/1/2025 रोजी अखंड नियमित सेवेचा कालावधी विचार घेण्यात येईल. याऐवजी त्यांनी आता फक्त सुधारणा अशी केलेली आहे की जे जाहिरातीला अनुसरून निश्चित करण्यात आलेला अर्ज स्वीकारण्याचा जो अंतिम दिनांक आहे, म्हणजेच जो नियमित अर्ज करणाऱ्यांसाठी खास करून हा मुद्दा आहे आणि ज्यांनी यापूर्वी अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी पण आहे की त्यांनी BA, BCom, BSc पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक असेल. त्यानंतर शासन निर्णयाचा संदर्भ यात ॲड केलेला आहे की 29/8/2025ला जो शासन निर्णय पारित झाला त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 3 ब मध्ये जे अखंड सेवेचा कालावधी आहे तो 1/1/2025 रोजीचा नियमित सेवेचा कालावधी विचारात घेण्यात येणार आहे. आणि जिल्हा परिषद प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक किंवा पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्ष अखंडितपणे सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवा कालावधीसुद्धा पूर्ण ग्राह्य धरण्यात येईल असंही म्हटलेलं आहे. याच्यात विशेष बदल काही नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये क्लिअर मेन्शन केलेलं आहे की एक तर तुम्हाला अर्ज करण्याच्या दिवशी तुम्ही तुमचं एक ग्रॅज्युएशन आवश्यक आहे, म्हणजे कुठल्याही फॅकल्टीमध्ये आपण BA, BCom, BSc याच्यात ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. आणि दुसरा मुद्दा त्यांनी जो दिलेला आहे तो स्वयंस्पष्ट दिलेला आहे की आता अखंड सेवेचा कालावधी 1/1/2025पर्यंतचा विचारात घेण्यात येईल. कारण आपण यासाठी GR थोडंसं वाचन करा, 29/8/2025चा जो शासन निर्णय त्याच्यामधला मुद्दा आहे हा, त्यानुसारच फक्त हा बदल केलेला आहे, विशेष बदल काही नाही. मात्र पदवीधर प्राथमिक शिक्षक आणि प्रशिक्षित शिक्षक म्हणजे जे यापूर्वी पहिली ते पाचवीला शिकवणारे प्रशिक्षित शिक्षक जे D.Ed झालेले आहेत आणि जे पदवीधर प्रशिक्षित शिक्षक म्हणजे B.Ed पण झालेले आहेत, असे दोन्ही प्रकारचे प्राथमिक शिक्षक त्या जिल्हा परिषद सेवेत असतील तर ते सर्वजण या परीक्षेसाठी पात्र राहतील. त्यामुळे हा बदल आपण समजून घ्या आणि यानुसार आपण नवीन प्रक्रिया जेव्हा 25 तारखेला अर्ज सुरू होतील 25 ऑक्टोबरपासून नवीन अर्ज करणाऱ्यांसाठी, तर त्यांनीसुद्धा याचा विचार करा. अशा प्रकारे हा बदल आपल्याला समजून घ्यायचा आहे. मी एक महत्त्वपूर्ण अपडेट अजून देणार आहे की ज्यांना अर्ज दुरुस्त करण्याचा कालावधी दिलेला आहे तो 18 तारखेपर्यंत आहे. तर ते अर्ज दुरुस्त करताना काय दुरुस्ती करावी या संदर्भात थोडक्यात समजून घ्या की इथे काही मॅन्डेटरी गोष्टी आहेत की तेवढ्याच आपल्याला बदल करायचे आहेत, बाकीच्या बदल करण्याची गरज नाही. जसं की एक प्रश्न आहे, do you wish to update your category as SEBC? हा आपण फक्त अपडेट करायचा आहे येस ऑर नोमध्ये, आणि जर अपडेट करायचं असेल तर आपली कॅटेगरी ती मेन्शन करायची आहे. नंतरचा जो अपडेट करण्याचा मुद्दा आहे तो मुद्दा आहे की आपण do you wish to change the name of Zilla Parishad applied for and Zilla Parishad school working. म्हणजे समजा एखादा शिक्षक हा नंदुरबार जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये आंतरजिल्हा बदलीने गेला असेल 2023 नंतर फॉर्म भरताना 2023मध्ये त्यांनी नंदुरबार जिल्ह्यासाठी भरलेला आहे, मात्र ते आता सातारा, सांगली किंवा कुठल्याही महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यात बदलीने गेला असेल तर त्यांनी तिथे येस म्हणायचं आहे आणि मग आपल्या जिल्हा परिषद अपडेट करायची आहे. अदरवाईज ज्यांची जिल्हा परिषद बदल झालेला नाही, आंतरजिल्हा बदलीने दुसऱ्या जिल्ह्यात गेले नाहीत, त्यांच्यासाठी विशेष बदल नाही, काहीच करायचं नाही, फक्त नो म्हणायचं आहे. आणि ज्यांची बदली झालेली दुसऱ्या जिल्ह्यात त्यांनी आपल्या जिल्हा परिषदचं जिल्ह्याचं नाव आणि नंतर शाळेचं नाव हे दोन गोष्टी ॲड करायच्या आहेत. नंतरचा एक मुद्दा आहे की 40%पेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या शिक्षकांसाठी हा मुद्दा आहे की आपण डिजॅबिलिटीच्या 40% अँड अबोव बेंचमार्कमध्ये बसतात का, कारण दिव्यांग आरक्षण असल्यामुळे दिव्यांगांसाठी पण स्वतंत्र आरक्षणात जागा दिल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्याला दिव्यांग कोणत्या प्रकाराची जागा राखीव आहे ते पण आपल्याला जाहिरातीमध्ये दिसून येईल, तेही आपण वाचून घ्या. आणि आपला ही कॅटेगरी जी डिजॅबिलिटी कॅटेगरी किंवा दिव्यांग कॅटेगरी ही येस ऑर नो स्वरूपात भरावी. जर येस असेल तर मग ती कॅटेगरी कोणती आणि टाईप ऑफ कोणता, किती टक्के आपल्याला अपंगत्व आहे, आपल्याला जर प्रमाणपत्र मिळालं असेल तर ते प्रमाणपत्र कधी मिळालं, नंतर काही सेरेब्रल पाल्सीच्या संदर्भात आहे, नंतर आपल्याला काही मदत लागणार आहे का त्याच्यासाठी काही, दिव्यांगत्वाच्या दृष्टीने हे सर्व प्रश्न आहेत. सर्व प्रश्नांच्या दृष्टीने आपल्याला विचार करायचा आहे. नंतर एक मॅन्डेटरी प्रश्न आहे, Do you wish to change the center of examination? आपल्याला परीक्षेचं सेंटरचा जिल्हा बदलवायचा आहे का? समजा एखाद्याने अर्ज करताना ज्या नंदुरबार जिल्ह्यातून केला होता आणि आता आंतरजिल्हा बदलीने ते साताऱ्यात गेलेले आहेत, मग त्यांना हे सेंटर पण बदलावं लागेल. जसं वरती सांगितलं त्याप्रमाणे जिल्हा जसा बदलेल तसं सेंटर पण आपल्याला बदलवता येऊ शकतो. नंतरचा हा मुद्दा सर्वांसाठी कंपल्सरी आहे की आपल्याला जे 2005चे महाराष्ट्र नागरी सेवेचे जे रूल्स आहेत त्याच्यानुसार लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र हे सर्वांसाठी बंधनकारक आहे. त्या संदर्भात प्रश्न आहे इथे आपण, Do you possess a small family affidavit as per the Maharashtra Civil Services Rule 2005? तर ज्यांना दोनपेक्षा कमी अपत्य आहेत त्या सर्वांनी येस म्हणायचं आहे. दोनपेक्षा जास्त अपत्य असेल तर आपण परीक्षेस आपोआप अपात्र ठरतो. त्यानंतरचा एक प्रश्न आहे की Are you involved the MS Maha TET 2018-19मध्ये जे फ्रॉड झाला होता त्याच्यामध्ये आपण काही सहभागी होतात का? तर हा प्रश्न येस ऑर नो स्वरूपात द्यायचा आहे. सर्वांचं याच्यात नोच असेल. Are you involved in any pending legal case in court? की आपल्यावर काही कुठली लिगल केस सुरू आहे का कोर्टामध्ये? तर तीसुद्धा आपल्याला विचारलेला आहे. तर तोही येस ऑर नो स्वरूपात मॅन्डेटरी प्रश्न आहे. Are you currently undergoing a department inquiry? की आपल्यावर विभागीय चौकशी काही सुरू आहे का? तर तोही प्रश्न इथे दिलेला गेलेला आहे. तर ही अपडेट करताना जर विभागीय चौकशी नसेल तर नो म्हणायचं आहे, काही असेल तर येस म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपण दुरुस्तीचा फॉर्म 18 तारखेपूर्वी प्रत्येक 2023मध्ये अर्ज केलेल्या केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षेच्या शिक्षकाने या अर्जाचा दृष्टीने हे दुरुस्ती करणे आवश्यक आहे आणि अनिवार्य आहे. त्यानंतर आपण सेक्युरिटी कोड जो असतो तो टाकायचा आहे आणि फायनल सबमिट करायचा आहे. ही प्रक्रिया फक्त 5 मिनिटाची आहे, पण ही सर्वांनी विहित वेळेत केली तरच आपण यासाठी पात्र असू. म्हणून सर्व ज्यांनी 2023मध्ये अर्ज केला आहे अशा सर्व केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षेसाठी समाविष्ट शिक्षकांना मनापासून शुभेच्छा. आपण ही दुरुस्ती योग्य वेळेत करून घ्या. आपण शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातील शिक्षकांच्या मागणीनुसार आवश्यक ते मार्गदर्शन मी करण्याचा प्रयत्न करत आहे. आपण माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्या मित्रांना, इतर जिल्ह्यातील शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.